हॅलो फ्रेंड, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये, तुमचं आजच्या नवीन ब्लॉग.
ओय.
आणि काल व्हिडिओ काढ.
बिस्किट खाणार का चार? हा.
Was
आरती ताई welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. झाला का चहा वगैरे? आज आमची ट्रेनिंग होती, तुमची नव्हती का? हो, सकाळी होती, सकाळी होती सकाळी. आता हे दुसरं शेड्यूल लागलं ना, दुपारचीच होती पण आमच्या इथं मीटिंग होती त्याच्यामुळं सकाळी झाली. आमची मंथली मीटिंग होती सेंटरला आज, प्राची मॅडम सोबत आणि ते अजून दुसऱ्या कोण आहेत त्या प्रिया मॅडम त्यांच्यासोबत, पण त्या आल्याच नाही प्राची मॅडम, प्रिया मॅडम. तुमची किती ते किती होती? दुपारी होती का ट्रेनिंग? आम्ही आत्ता निघालो, आत्ताशी सुटलो. हो, आत्ताशी सुटले आहे का? ओके ओके, म्हणजे दुपारची होती तुमची दोनची नाही का? दोन ते पाच. हां, बरं बरं बरं. ट्रेनिंगचे पैसे आहेत का ह्या? आमची मंथली मीटिंग होती आज, आम्ही आत्ताच जाऊन आलो. उत्कर्ष नाईक दादा हाय, welcome, स्वागत आहे दादा तुमच्या लाईव्हमध्ये. उत्कर्ष नाईक दादा कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय?
ते बंद चालू होतंय हो. रुद्र आरजे हाय welcome, स्वागत आहे. नाही असं काही सांगितलं नाही हो ना. उत्कर्ष नाईक दादा mumbai, thank you so much सांगितल्याबद्दल उत्कर्ष दादा. अं, रुद्र आरजे हाय welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. या चहा प्यायला आरतीताई, आरतीताई चहा प्यायला या. अं, उत्कर्ष दादा मी पण mumbai. तुम्ही mumbai मध्ये कुठे? मी पण mumbai मधूनच आहे. जळगाव, अच्छा अच्छा. शिवडी, शिवडी हो का? बरं बरं बरं. विश्वजित परदेशी दादा welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. जळगाववरून आहात का? ओके. ड्युरिंग जर्नी खाना नहीं हुआ, खाना नहीं हुआ, खाना बाकी है, बहुत टाइम है अभी खाने को. नौ नौ बजे खाना. मोहन चौधरी दादा हाय welcome, स्वागत है आपका लाईव्ह में. स्वागत आहे दादा तुमचे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा पटापटा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होते. विश्वजित परदेशी दादा म्हणताय thanks. Aditya राज दादा हाय welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. आतिफ आतिफ भैया हाय. मोहन चौधरी कशा आहात तुम्ही? हो मी मस्त आहे दादा. मोहन चौधरी भैया लाईव्ह कुठून बघताय तुम्ही? महाराष्ट्रमधून आहे हो का? बरं बरं दादा, मी पण महाराष्ट्र. डिविंग जर्नी एअर इंडिया माहिती आहे तुम्हाला? एअर इंडिया हो माहिती आहे की. डिविंग जर्नी सांगली हो का? बरं बरं. धुळे, धुळेमधून आहात का? ओके ओके, thank you दादा सांगितल्याबद्दल. विश्वजित दादा, मोहन चौधरी दादा. लाईव्हला लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच केलं की लाईक होते. शैलेश भैया काकी नहीं दीदी बोलो, दीदी बोला दीदी.
लाईव्हला लाईक करा. तुम्ही कुठले आहात? मोहन दादा, मी mumbai. शैलेश दादा हाय, कसे आहेत? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय? शिऑन होलकर good evening. Anshu daily video ताई मी काल आलो होतो. हां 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 अंशू दादा आले होते माहिती आहे. Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. चहा वगैरे झाला का तुमचा सर्वांचा? लाईव्हला लाईक करा. या चहा प्यायला सर्वांनी. गौतम दादा काय प्रकार, या चहा प्यायला गौतम दादा. जय भीम, welcome, स्वागत आहे गौतम दादा लाईव्हमध्ये. हा असाच प्रकार आहे गौतम दादा. mumbai तुम्ही कुठे राहता? मीरा रोडला दादा, मीरा रोडला. किती रुपये म गौतम दादा जय भीम, जय भीम. मी मुंबईहून पाहत आहे. हो ना, बरं बरं. ताई मी अकरा वर्षाचा आहे. ओके ओके अंशू, ओके, ठीक आहे ठीक आहे. अंकित श्रीखंडे हाय, welcome दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. गौतम दादा thank you नऊ नंबरला लाईक करण्यासाठी. चांगली कमेंट करा, नाहीतर मग डिलीट कर, ब्लॉक करते. दीदी मी एक प्रश्न विचारू शकतो का? विचारा विचारा, तुम्ही दीदी म्हणले म्हणल्यानंतर ताई म्हणले तर विचारा. लाईव्हला लाईक करा आणि असले काही पण प्रश्न विचारू नका. अमोल दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे अमोल दादा लाईव्हमध्ये. अमोल दादा कसे आहात? काय चालू आहे? झाला का चहा वगैरे? या चहा प्यायला. हाय अमोल दादा, हाय. R M Monty Y T hi, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. अमर पवार दादा हो तुम्ही पण या चहा प्यायला, आमचा पण चहा चालू आहे आता. अमर पवार दादा कुठून आहे?
मी छान आहे ताई, तू कशी आहे? मस्त मस्त अमोल दादा. चहा झाला का अमोल दादा? रेखा राजवंशी हाय, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सुनील सरोदे हाय, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये सुनील दादा. अमृत चहा घ्या. <laughs> बरं बरं बरं. अमर दादा काही नाही, बस चहा बनवते, चहा प्यायचा आहे. तुमचा झाला का चहा? जितेश नारुलकर दादा हाय, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चहा टा चहामध्ये आता आलं टाकलं मस्त आणि चहा उकडतोय. मी पाच टाईम चहा घेतला आता ताई. बापरे बाप, पाच वेळा. अमोल दादा ड्युटीवर होते का आतापर्यंत? आता पण ड्युटीवर आहे का घरी आले अमोल दादा? सारिका मोरे ताई हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. जगदीश दादा काय म्हणतात, तुम्ही जापानी चहा पाणी घेतला का? जापानी चहा पाणी, जापानी चहा पाणी असते वे दादा. विलास नानाश्री दादा श्री स्वामी समर्थ, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. विलास नानाश्री दादा कुठून आहे, लाईव्ह कुठून बघताय? देवेंद्र पिंगळे दादा गुड इव्हनिंग, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मधुकर दादा हाय मॅडम, चहा पाणी वगैरे झालं का? मॅडम नको, ताई बोला दादा. बस चहा चालूच आहे. तुमचा चहा वगैरे झाला का? यनुस खान दादा व लाईव्हला लाईक करा सर्वांनी. रोहित दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे रोहित दादा लाईव्हमध्ये. जयेश दादा मी आलो का कधी तुमच्या लाईव्हवरती? मला असं वाटतं मी कुठेतरी बघितलं आहे तुम्हाला. बघितलंय बघितलंय जयेश दादा. <laughs> Welcome welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये जयेश दादा. जयेश दादा तुमचा झाला का चहा वगैरे? मिळतो का आता चहा तुम्हाला? अमोल दादा म्हणतात नाही ताई घरी आहे मी. हो का, बरं बरं बरं. चहा प्यायला येत आहे आम्ही तुमच्याकडे, या या. Welcome welcome Rohit दादा, स्वागत आहे तुमचं. नाईट आहे का? ओके ओके अमोल दादा. पांडुरंग दादा म्हणतायत. रोहित दादा म्हणताय साहेबांना नमस्कार. ओके ओके दादा, पाठवा चहा आम्हाला. ओके ओके विलास दादा. सगळ्यांनी ताई बोला, मॅडम नको. झा कुठून आहे आपण दादा? विलास दादा मी मुंबईवरून आहे. एडिट दादा नाही, चॅनल मॉनिटाईज नाही झालं, पण वॉच टाईम कंप्लीट झाला. विलास भाऊ ताई म्हणा, अमोल दादा सांगतायत. अमोल दादा नमस्कार रोहित दादाकडून. कैलास परब दादा हाय, अमन पटेल भैया हाय. अमोल दादा म्हणताय रोहिदास भाऊ नमस्कार. बाळू सन सनत फुले दादा म्हणताय जय भीम, जय भीम जय संविधान दादा. बाळू दादा welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शंकर चव्हाण दादा हॅलो. राजदीप खंडारे जय भीम, जय भीम दादा. राजदीप दादा.
जयेश दादा म्हणतात, चहा हा सुद्धा घरात मागितला तर कोणाला एक कोटी रुपये मागितले आहे असं बघिततात घरचे. <laughs> हा ना. ताई, यूट्यूब पेमेंट आलं का? नाही हो दादा, एडिट दादा, यूट्यूब पेमेंट नाही आलं अजून, चॅनलची प्रोसिजरच करायची बाकी आहे. कैलास दादा, काय नाही, चहा बनवत आहे. मधुकर दादा म्हणतात, ताई म्हणा मन स्वच्छ लागत आहे. हां, मॅडम म्हणा की ताई म्हणा, मन स्वच्छ लागते, बरोबर आहे, ते तर आहेच. पण मधुकर दादा, सगळेच तुमच्यासारख्या विचाराचे नसतात ना. संजय साहेब आलेले आहेत. अमोल नमस्कार, रोहित दादा नमस्कार, जयेश दादा नमस्कार. दाजी म्हणतायत, गरीब भावाचं घर बघितलं का? बघितलं बघितलं. तुम्ही लय गरीब आहे बाबा, अफाट गरीब आहे जयेश दादा. तुमच्यासारखी गरिबी आम्हाला सुद्धा येऊ जयेश दादा. कैलास दादा जय भीम, जय भीम. काय कुठून बोलत आहात? बाळू दादा, मी मुंबईवरून आहे, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? विलास दादा mumbai, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? बारीकी पाहत आहे लाईव्ह. हो, हाय बाबू. <laughs> काय चाललंय साहेब तुमचं? रोहिदा दादा विचारतायत. काही नाही, निवांत. अमोल दादा म्हणतात, दाजी नमस्कार. ओमकार जाधव दादा mumbai Mulund. Okay okay, thank you दादा सांगितल्याबद्दल. संजय साहेब म्हणतात, नमस्कार अमोल, घरचे कसे आहेत? मधुकर दादा म्हणतात, जय मल्हार मानाचा. जय मल्हार दादा. डायलॉग तुमच्यासारखे आम्हाला पण गरीब करा. <laughs> अमोल दादा तेच ना, यांच्यासारखी गरिबी सगळ्यांना येऊ. रमेश ठोंबरे दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे रमेश दादा लाईव्हमध्ये. मी बीड जिल्ह्यामधून आहे. ओके ओके दादा, thank you दा बाळू दादा सांगितल्याबद्दल. चहा झाला का बाळू दादा तुमचा? रमेश दादा अठरा नंबरला like done, thank you thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. एक नंबर दाजी, तुम्ही सर्व सांगा दाजी. दाजी हसतायत. जयेश दादा म्हणतात नमस्कार दाजी. संग्राम दादा म्हणतात जय श्रीराम दिदी. संजय साहेब म्हणतात मी मजेत आहे साहेब, तुमची मजा आहे. रोहित दादा म्हणतायत. अमोल दादा म्हणतात हो का, छान दाजी. विलास दादा म्हणतात ताई साहेब मुं आम्ही मुंबईमधून आहे. हां हां, तुम्ही सांगितलं विलास दादा आहे ना. जयेश दादा नमस्कार दाजीकडून, आम्ही बीडकर. मधुकर दादा म्हणतात. प्रकाश प्रधान हाय. जयेश दादा म्हणतात घरचीच रेती घरचेच विटा, मग छोटंसं घर बांधून घेतलं. हो हो हो, आम्हाला पण तसं छोटंसं घर बांधून द्या मग जयेश दादा. गौतम दादा म्हणतात जॉईन मी. गौतम दादा तुम्ही तर जॉईन आहे ऑलरेडी, ऑलरेडी जॉईन आहात. <laughs> बघा दाजी काय म्हणतायत. रोहिता दादा, अमोल दादा, जयेश दादा, कशी मजा. रोहिता दादा, एम एच चव्हाण फॅमिली कुठून बोलत आहात? चव्हाण दादा मी मुंबईमधून आहे, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? ओमकार जाधव दादा नमस्ते. चहा झाला का सर्वांचा? लाईव्हला लाईक पण करा.
माणूस मनाने मोठा लागतो, पैशाने नाही. मधुकर दादा बरोबर. गौतम दादा जय भीम. संजय साहेब म्हणताय जय भीमवाली आहे का तू? हा, जय भीमवाली आहे मी. एन्जॉय लाईफ, जीवन एकदा भेटते. बरोबर बरोबर अमोल दादा, जीवन हे एकदाच आहे, ते कुठपर्यंत आहे कुणालाच माहिती नाही. त्याच्यामुळं जो क्षण येईल तो सुखाने जगा, एन्जॉय करून जगा. बरोबर. सगळे जॉईन करा. गौतम दादा म्हणतायत सगळ्यांनी गौतम दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गौतम दादा रिटर्न देतील, फक्त कमेंट करून ठेवा, ठीक आहे. हो ताई, आत्ता घेतला, तुम्ही घेतला का नाही? हो दादा, हा बघा आत्ताच बनवला, दाजींना करून दिला. दाजींना आचा आलं आवडत नाही चहामध्ये, मला आलं लागतं चहामध्ये. मग दाजींचा दिला अगोदर, मी परत आलं टाकलं त्याच्यामध्ये आणि उकळवलं. आता परत चहा घेते. आपल्याकडे सगळे मनाने श्रीमंत आहेत, संजय साहेब म्हणतायत. अमोल दादा म्हणताय हो ती मुंबई मेरी जान. चव्हाण दादा म्हणताय महाराष्ट्र नांदेड. ओके ओके दादा. प्रकाश दादा म्हणताय जय भीम जय संविधान. जय भीम जय संविधान दादा. गौतम दादा म्हणताय संजय साहेब कडक जय भीम. मनोज दादा हाय, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. गुड इव्हनिंग चंद्रकांत दादा. लालू अलाम भैया हाय. अक्का लाईक पक्का. Thank you thank you Manoj दादा. खाना वाना हो गया? नहीं नहीं संग्राम भैया, खाना बाकी है, खाना आठ नऊ बजे. जेवण एव एवढ्या लवकर ओंकार दादा जेवण? अजून तर चहाच व्हायचा आहे. बिस्किट आणू का अजून? नाही. <laughs> ताई तुम्ही इच्छा घराची लवकर पूर्ण होईल. दादा तुमच्या तोंडात साखर पडो. Thank you. Gautam दादा म्हणता कसे आहे साहेब? जयेश दादा म्हणतात मी पैशाने गरीब आहे, मनाने श्रीमंत आहे. हो का जयेश दादा? अमोल दादा काय चाललंय तुमचं? रोहिदा दादा विचारतायत. चंद्रकांत दादा म्हणतायत जय भीम. जय भीम चंद्रकांत दादा. चांदनी पंखा नवा घ्या ताई. नवीन घर घेतलं की नवीन पंखा घेऊ दादा. ज्ञानेश्वर नामदेव दादा म्हणतायत ताई जय श्रीराम, मी छत्रपती संभाजीनगर तालुका गंगापूर मधून आहे. ओके ओके ज्ञानेश्वर दादा, ज्ञानदेव दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये आणि खूप खूप धन्यवाद दादा लाईव्हला आले. Thank you thank you. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. अमोल दादा लाईव्ह घेत नाही तुम्ही आता? रोहित दादा विचारतायत. बाळू दादा हसतायत. माणूस ज्ञानाने मोठा पाहिजे, शरीराने नाही. लक्ष्मण दादा म्हणतायत. मन्नू की रसोई नमस्कार, welcome, स्वागत आहे मन्नूताई लाईव्हमध्ये. गौतम दादा काय झालं? रोहिदास दादा आपला जॉब आणि आराम. रोहिदास दादा आपला जॉब आणि आराम. अमोल दादा म्हणतात. तुम्ही सांगा रोहिदास भाऊ. बाळू दादा म्हणतात ताई चौदा number like done. Thank you Baludas दादा. विलास दादा म्हणतात धन्यवाद ताई. संजय साहेब म्हणतात जय दादा आपल्याला पैसे नाही तर त्यापेक्षा माणसे महत्वाचे आहे. एकदम बरोबर दाजी. अमोल दादा म्हणतायत मॅडम तुमचं नाव काय? संभाजी पाटील दादा माझं नाव विद्या आहे. ज्ञानेश्वर खारपे दादा हाय. मन्नू ताई म्हणतात राधे राधे. राधे राधे ताई. जय दादा म्हणतात बरोबर आहे दाजी. मन्नू ताई म्हणतात.